आरतीने वैभवला औषध दिले आणि सोफ्यावर झोपायला मदत केली. वैभवलाही वेदना होत होत्या म्हणून त्याने आरतीला थांबवले नाही. आरतीने मग कॅबिनमध्ये पसरलेले सगळे काच गोळा करायला सुरुवात केली. तेव्हा वैभव तिला थांबवत म्हणाला, हे सगळं तू काय करत आहेस? क्लीनरला बोलव, तो करेल. आरतीला अजूनही रडू येत होतं, कारण तिच्यामुळे वैभवला इतकं दुखापत झाली होती. त्यामुळे तिचा आवाजही रुद्ध झाला होता. आरती म्हणाली, सर, मी करेन. तसेही हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. वैभवला आरतीचा रुद आवाज ऐकून वाईट वाटले. त्याने आरतीला जास्तच ओरडली की काय असे त्याला वाटले. पण आता तो माफी कशी मागणार किंवा काय बोलणार, म्हणून तो काहीही बोलला नाही आणि औषधाच्या प्रभावामुळे त्याला झोप लागली. आरतीने संपूर्ण कॅबिन स्वच्छ केले आणि वैभव जवळ आली. वैभव गाढ झोपेत होता आणि वाऱ्यामुळे त्याचे केस त्याच्या चेहऱ्यावर येत होते. आरती तिथेच खाली बसली आणि वैभवकडे पाहू लागली. आता आरती थोडी सामान्य झाली होती. तिला अजूनही वाईट वाटत होते, पण ती वैभवची काळजी घेईल. कदाचित तिच्या मनाला थोडी शांती मिळेल. आरती शांतपणे बसून वैभवकडे पाहत होती. आरतीची नजर वैभवच्या आकर्षक चेहऱ्यावर खिळली होती. आरतीमुळे वैभवला इतकी दुखापत झाली, त्याचा लॅपटॉपही तुटला, तरीही वैभवने तिला नोकरीवरून काढले नाही आणि जास्त रागही केला नाही. जर ही चुकी तिने तिच्या घरी केली असती तर तिच्या आईने तिला गरम चिमट्याने जाळले असते. असा विचार करत असताना आरतीच्या मनात वैभवसाठी एक खास कोपरा निर्माण झाला. असे अनेकदा घडले की जेव्हा एखाद्या व्यक्तीला घरातून अजिबात प्रेम मिळाले नाही, तेव्हा तो बाहेरच्या एखाद्या व्यक्तीच्या थोड्याशा प्रेमानेही भरवून जातो. आरतीचीही तीच अवस्था होती. असे नव्हते की ती वैभवची वेडी झाली होती, पण एक खास जागा नक्कीच निर्माण झाली होती. म्हणूनच कदाचित तिचे हात आपोआप वैभवकडे सरसावले आणि ती त्याच्या चेहऱ्यावर येणारे केस प्रेमाने बाजूला करू लागली. आरतीच्या चेहऱ्यावर आपोआप स्मित हास्य आले आणि तिने वैभवच्या गालावर स्पर्श करून पाहिले. आरतीला एक वेगळीच भावना जाणवली. तिच्या हृदयात एक वेगळीच गुदगुली होऊ लागली. पण आरतीच्या स्पर्शाने वैभवची झोप उघडली आणि त्याने जेव्हा आरतीला आपल्या गालावर कुरवाळताना पाहिले तेव्हा तो ओरडला, तू हे काय करत आहेस? आणि त्याने आरतीचा हात झटकून दूर केला. आरती भीतीने दचकली आणि वैभवने हात झटकल्यामुळे तिच्या हृदयात जी छोटी छोटी फुले फुलली होती त्यांची जागा काट्यांनी घेतली आणि तिला तिच्या हृदयात तीव्र वेदना झाल्या. ती डोळ्यात अश्रू घेऊन लाचारी आणि भीतीने भरलेल्या नजरेत वैभवकडे पाहू लागली. तेव्हा वैभवला जाणवले की त्याने जास्त प्रतिक्रिया दिली. कदाचित त्याच्या गालावर काही लागलेले असेल आणि आरती ते काढत असेल आणि त्याचवेळी तिची जाग झाली असेल. त्याला आधी गोष्ट जाणून घ्यायला हवी होती, पण आता तर काय, चूक झाली होती आणि आता तो काय बोलणार? आणि बाकी काही बोलणे सोडा, सॉरी कसे बोलणार? सॉरी बोलावे की नको बोलावे? माणसाचे मन देखील वेगळे असते. प्रत्येक गोष्टीसाठी इतका विचार करतो की वेळ निघून जाते. तेच वैभवसोबत झाले. आरतीला तर तसेही अपमान सहन करण्याची सवय होती. मार खाऊन खाऊन तिची त्वचा जड झाली होती.
आणि सोबतच तिचा स्वतःचा आत्मविश्वासही शिल्लक नव्हता, म्हणून ती उठून उभा राहिली आणि आपले अश्रू पुसून खाली मान घालून म्हणाली, सॉरी सर, चुकून झाले, पुन्हा होणार नाही. तुमच्या औषधीची वेळ झाली आहे, कृपया औषध घ्या. मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. असे बोलून आरती तिथून निघून गेली. पण आरतीला असे वागताना पाहून वैभवला काही चांगले वाटले नाही. त्याचा हेतू आरतीला दुखवायचा नव्हता, ते तर आपोआप झाले. वैभवने मग आपले डोके सोफ्यावर ठेवले. त्याच्या डोळ्यासमोर वारंवार आरतीचा अश्रूने भरलेला चेहरा येत होता. थोड्याच वेळात आरती वैभवसाठी काहीतरी खायला घेऊन आली. तेव्हा वैभव अजूनही डोळे बंद करून बसला होता. आरती वैभवकडे पाहून चिंतित झाली आणि म्हणाली, सर, तुम्ही ठीक आहात ना? वैभवने आपले डोळे उघडले आणि आरतीकडे पाहू लागला. आरतीचे डोळे थोडे सुजलेले दिसले होते. वैभव समजला होता की आरती नक्कीच रडून आली आहे. पण तो काही बोलण्याआधीच आरती म्हणाली, सर, मी डॉक्टरांना बोलवते. असे बोलून आरती टेबलच्या दिशेने जाऊ लागली. तेव्हा वैभव तिला थांबवत म्हणाला, मी ठीक आहे. आरती थांबली आणि मग वैभवजवळ आली आणि त्याच्यासाठी प्लेटमध्ये जेवण काढून म्हणाली, सर, आधी काहीतरी खाऊन घ्या, मग औषध घ्या. असे बोलून आरतीने वैभवकडे प्लेट सरकवली. तेव्हा वैभवही खाण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्याच्या उजव्या हाताला पट्टी बांधलेली होती आणि डाव्या हाताने त्याला खाता येत नव्हते. तेव्हा आरती थोडी लाजत म्हणाली, सर, जर गैरसमज करून घेत नाही तर मी तुम्हाला भरवू का? वैभव आरतीकडे पाहू लागला. आरतीचे बोलणे त्याला मनाला लागले होते. आरतीने कोणत्या पद्धतीने हे विचारले आहे हे तो चांगले समजत होता, पण तो काही बोलला नाही, फक्त आपले डोके हलवले. आरती तिथेच जमिनीवर गुडघे टेकून वैभवजवळ सरकली आणि वैभवला जेवण भरवू लागली. पण आरतीने एकदाही डोळे वर करून वैभवकडे पाहिले नाही. वैभवला आरतीचे साधेपणा आणि नाराजी दोन्ही समजत होती आणि तो आज पहिल्यांदा एखाद्या मुलीसाठी काहीतरी अनुभवत होता. आरतीने वैभवला जेवण भरवले आणि त्याला औषध देऊन पुन्हा सोफ्यावर झोपवायला मदत करू लागली. आता वैभवच्या कमरेत जास्त वेदना नव्हती, पण तरीही त्याला आता आरतीची काळजी घेणे आवडत होते, म्हणून त्याने आरतीला थांबवले नाही. आरती मग प्लेट आणि बाकीचे भांडे घेऊन तिथून निघून गेली. थोड्या वेळाने आरती परत आली तेव्हा वैभव तिला म्हणाला, ती लाल रंगाची फाईल आणशील का? आरती फाईल घेऊन आली तेव्हा वैभव उठू लागला, पण आरती खाली त्याच्या जवळ बसली आणि म्हणाली, तुम्ही झोपून राहा, सांगा काय काम करायचे आहे, मी करते. वैभवच्या हृदयात प्रेमाची एक लहर पसरली. आरतीचे खाली बसणे त्याला चांगले वाटत नव्हते, पण आरतीचे खाली त्याच्याजवळ बसणे त्याला आपुलकीची भावना देत होते. त्यामुळे त्याने आरतीला टोकले नाही.
आपले लोकच तर वर खाली न पाहता प्रेमाने जवळ बसतात. सोफ्यावर तर कोणीही बसते. वैभव मग आरतीला काय करायचे आहे ते सांगू लागला आणि आरती काम करू लागली. असेच संध्याकाळ झाली. वैभव आणि आरतीचा कामाबद्दल चांगला ताळमेळ बसला होता. आरतीलाही काम व्यवस्थित समजू लागले होते. या दरम्यान आरतीने वैभवची काळजीही पूर्णपणे घेतली होती. त्याला वेळेवर औषध देणे, पाणी, ज्यूस सगळं काही आणि पूर्ण वेळ आरती वैभवजवळ जमिनीवर बसून राहिली आणि वैभव सोफ्यावर झोपला होता. वैभवला आज काही काम न करताही एक समाधानाची भावना आली. पण या दरम्यान आरतीने एकदाही वैभवशी नजर मिळवली नाही, जे वैभवला काही चांगले वाटले नाही. पण साडेपाच झाले होते. वैभवने वेळ पाहिली आणि म्हणाला, तुझी वेळ झाली, आता तू जाऊ शकतेस. आरतीनेही वेळ पाहिली आणि मग म्हणाली, सर तुम्हालाही तर घरी जायचे असेल, तुम्ही कसे जाणार? वैभव म्हणाला, आज मी घरी जाणार नाही, आज मी इथेच राहणार आहे. आरती काळजीत पडत म्हणाली, का सर? वैभव, कारण मी चालू शकत आहे पण व्यवस्थित नाही आणि आई मला असे बघेल तर खूप काळजी करेल म्हणून. आरती प्रश्न करत म्हणाली, पण सर तुम्ही रात्रभर घरी नाही गेले तर तुमची आई काळजी नाही करणार का? वैभव म्हणाला, शिवा आलेला आहे म्हणून वेळेवर घरी जावाच लागते, नाहीतर मी उशिरा रात्रीच घरी जातो. तेव्हा आई झोपलेली असते आणि तिला माहीत नसते मी घरी कधी आलो किंवा आलो की नाही, म्हणून तिला सवय आहे. आरती, तुम्ही रात्रभर घरी जात नाही तर तुमची आई रागवत नाही? वैभव, रागवते, पण माझ्या कामाला आणि माझ्या स्वप्नांनाही समजून घेते, म्हणून जास्त रागवत नाही. आरतीच्या चेहऱ्यावर एक वेदनादायक स्मित हास्य आले. ती तर पाच मिनिटे उशिरा झाली तर घरात वादळ यायचे. स्वप्न काय असतात? तिला पोलिसाची नोकरी करायची होती, पण पोलिसाच्या नोकरीत रात्रीही ड्युटी करावी लागते आणि येण्याजाण्याची कोणतीही वेळ नसते, म्हणून शिक्षकाची नोकरी कर म्हणून तिला घरच्यांमुळे आपले स्वप्न सोडून शिक्षकाचा व्यवसाय निवडावा लागला. तसेही काही बुद्धिजीवी लोकांनी शिक्षकाच्या नोकरीला मुलीच्या नावावर पेट केलं आहे. मुलीसाठी एकच नोकरी चांगली, शिक्षिकेची. वेळेवर या आणि वेळेवर जा. जगातील लोकांनी मुलींसाठी नियम वेगळे आणि मुलांसाठी वेगळे नियम बनवले आहे. आरती फिकट स्मित घेत विचारात बुडलेली होती. तेव्हा वैभव म्हणाला, तू जा, वेळ होत आहे, नाहीतर तुझी बस सुटेल. आरती आपल्या विचारातून बाहेर आली आणि म्हणाली, नाही सर, मीही तुमच्यासोबत रात्री इथेच थांबते. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज पडली तर कोणीतरी सोबत असायला हवे. वैभव आरतीकडे पाहू लागला. आरती खरंच इतकी हळवी मुलगी आहे का? वैभव आरतीच्या विनम्र स्वभावामुळे तिच्याबद्दल विचार करायला मजबूर झाला होता.
पण वैभवला आरतीच्या आत दडलेलं दुःख कुठं माहीत होतं? ज्या व्यक्तीला मोठ्या संकटातही आपल्या कुटुंबाची साथ मिळाली नाही, ती दुसऱ्या कोणाला संकटात सोडून कशी जाऊ शकते? आरती ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे समजत होती. संकटात कोणी शारीरिकरित्या मदत करो या ना करो, पण मानसिकरित्या प्रेमाने चार शब्द बोलले तर सगळे कष्ट मिटतात. आणि तोच विचार करून आरतीने वैभवसोबत थांबायचा निर्णय घेतला होता. वैभव एकटाच राहिला तर त्याचे लक्ष वारंवार वेदनेवर जाईल, असे ती सोबत राहिली तर जास्त नाही कामाच्या गोष्टी करून वैभवचे लक्ष विचलित होईल. काय आरतीचा हा निर्णय दोघांच्याही मनात एकमेकांसाठी जागा निर्माण करेल? जाणून घेण्यासाठी या कथेसोबत असेच जोडलेले राहा. आजचा भाग कसा वाटला? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चौदावा भाग लवकरच येतोय, तयार राहा.